Maharashtra दारूबंदी कायद्याच्या कठोर अंमलबजावणीसाठी अमरावती शहरातील भातकुली पोलिसांनी मोठी कारवाई केली. 2 डिसेंबर रोजी गुप्त माहितीच्या आधारे भातकुली दर्यापूर रोडवरील साई योगी हॉटेल व रेस्टॉरंटवर छापा टाकण्यात आला, जेथे अवैध दारूचा साठा बाळगून विक्री सुरू असल्याचे आढळले. या कारवाईत एकूण 7,00,500 रुपये किमतीचा अवैध दारू साठा आणि एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आले असून तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुप्त माहितीवरून पंचासह भातकुली पोलिसांनी हॉटेलवर धडक मारली तेव्हा काउंटरखाली लपवलेला अवैध दारू साठा उजेडात आला. यावेळी बॉबी संत्रा कंपनीची देशी दारू 90 मिली 52 नग, रॉयल स्ट्रॉंग कंपनीची विदेशी दारू 180 मिली 7 नग, रॉयल स्ट्रॉंग कंपनीची विदेशी दारू 90 मिली 15 नग, मॅकडॉल नंबर 1 कंपनीची विदेशी दारू 180 मिली 3 नग, मॅकडॉल नंबर 1 कंपनीची विदेशी दारू 90 मिली 9 नग, रॉयल चॅलेंज कंपनीची विदेशी दारू 180 मिली 2 नग हा माल जप्त करण्यात आला. याशिवाय हॉटेल मालकाची एक महिंद्रा चारचाकी वाहन क्रमांक MH 14 EY 6371 जप्त केली. या प्रकरणात तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींमध्ये बाळासाहेब विष्णुपंत तळोकार वय वर्ष 57, आशिष ज्ञानेश्वर सोनटक्के वय वर्ष 42, कालिदास उर्फ सोनू विठ्ठल रंगे वय वर्ष 33 यांचा समावेश आहे. ही कारवाई अमरावती शहर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त श्याम घुगे, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ आणि सहाय्यक पोलीस आयुक्त राजापेठ विभाग संजय खताळे यांच्या सूचनांनुसार पार पडली. पथकात वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र राजुलवार, पोलीस हवालदार संजय मोहोळ, प्रशांत यादव, नायब सुभेदार उमेश हरणे, पोलीस शिपाई मोहोळ व किशोर आवनकर यांचा समावेश होता. भातकुली पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून अवैध दारू विक्रीविरुद्ध आणखी कारवाया करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.